ते सांगा तुम्ही.
इथे फायनल होईल, शासनाकडे नाही जात, इथंच फायनल होईल.
हा, ते मा- ते महत्वाचं आहे. तुमच्याकडे फायनल होईल.
पण तुमचा मॅडम दुजाभाव असा दिसतोय, अठरा पासून रेट तुम्ही हद्दवाढीला लावताय.
हा, पण ते ते
शहर एक आहे, हद्दवाढ ही आपण भाषा आपल्या सोयीस्कररित्या काढलेली. अठरा पासून हद्दवाढीचा रेट आहे.
नाही झाली का हद्दवाढ?
हा.
हद्दवाढ झाली नाही का?
झाली आहे ना, पण शहर आहे ना ते आपलं, नगरसेवक तिथून निवडून येतात.
हा, एक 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 मिनिट, मला त्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये जायचं नाही.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट.
माझं फक्त एक
त्यांनी ऑलरेडी दिलाय ना.
दिलंय दिलंय दिलंय.
हा माझं फक्त एकच सांगणं आहे की बाबा जुन्या दराने पण काय जी आम्ही बिलं काढून दिलेली आहेत ती तुम्ही भरायची आहेत. आणि आता म्हणलं तसं आजपासूनच शास्ती माफीची योजना चालू झाली माझी, तर मॅक्झिमम लोकांनी पैसे भरावा म्हणजे मला काहीतरी काम करता येईल. म्हणजे आता मॅडम आपण आहात, मला सांगायला काही हरकत नाही. इथे जेव्हा मी इथं बसली आहे तेव्हा घरपट्टीचं जर आपण जर या महिन्याभराचा जर सगळा लेखाजोखा घेतला तर आपल्या लक्षात येईल की लिटरली एका दिवशी बावीस बावीस हजार रुपये फक्त टॅक्स गोळा होतो माझ्याकडे. इतकं मोठं पाच सहा लाख लोकसंख्येचं शहर.
मॅडम. नाही खासदार मॅडम, माहिती अशी आहे.
खासदार शोभाताई बच्छाव यांनी मनपा येथे आढावा घेतला व धुळे जिल्ह्याच्या विकासाच्या संदर्भामध्ये बैठक घेऊन यावेळी संपूर्ण मनपा व काँग्रेसचे अधिकारी उपस्थित होते.
आपण तयार करून देणार आहात आणि ते
शोभाताई बच्छाव यांची प्रतिक्रिया.
हे ते लिहून घ्या रे बाबांनो, प्रत्येकाची रिलेटेड.
त्याचं रिनोव्हेशन हे आपल्याला निश्चितपणे करून त्याचं प्रस्ताव तुम्ही मला त्या ठिकाणी द्या. आणि तात्काळ नियमित आणि सुरळीत पाणी पुरवठा होण्याच्या संदर्भामध्ये जे जे काही आपले अमृत दोनची योजना, अमृत तीनची योजना असेल ती कशा पद्धतीने लवकरात लवकर कार्यान्वित होईल त्या संदर्भात देखील आपल्याला कारवाई करायची आहे. त्याचप्रमाणे लाईट विद्युत पुरवठा नियमित करण्याच्या संदर्भामध्ये जे काही एल ई डी लाईट आपल्याला गणपती नंतर बसवायचे आहे तर त्या संदर्भात देखील जिथे जिथे आपण बसवलेले नाही आहेत तिथे तिथे त्याचं नियोजन आपण निश्चितपणे करावं. घरपट्टीचा विषय झाला तो नियमित करावा. त्याचप्रमाणे डिझास डिझास्टर मॅनेजमेंटच्या माध्यमातून जे जे काही नाले असतील आपल्या शहरातले विविध जे नाले आहेत तर त्यांना संरक्षण भिंत बांधण्याच्या संदर्भामध्ये जे काही प्रस्ताव आहेत, आपण सांगितलं की तीनशे कोटींचा निधी आपल्याला त्यासाठी लागणार आहे, तर तो देखील त्या ठिकाणी आपण देण्यात यावा. त्याचप्रमाणे स्वच्छतेच्या संदर्भामध्ये जे काही आपलं जुनं कॉन्ट्रॅक्ट आहे तर ठेकेदारांचं त्याला कंटिन्यू करा किंवा टेंडर काढा कशा पद्धतीने, कारण जे काही आपल्याला कर्मचारी लागणार आहेत ते आता जे सध्या आहेत ते अत्यंत कमी आहेत. तर तर नवीन कर्मचारी भरण्याच्या संदर्भात देखील शासनाकडे प्रस्ताव पाठवा आणि शासनाचे जे काही डायरेक्टिव्ह येतील त्याप्रमाणे आपण नियोजन करा आणि त्याचं देखील पत्र मला आपण द्या, म्हणजे मी आणि आपले बाकी जे काही लोकप्रतिनिधी आम्ही निश्चितपणे त्याचं फॉलोअप त्या ठिकाणी करू. त्याचप्रमाणे कुत्र्यांच्या मोकाट कुत्र्यांच्या संदर्भामध्ये आपली चर्चा झाली. त्या म जे ज्या ज्या ठिकाणाहून तक्रार येतील त्या त्या ठिकाणचे कुत्रे आपण तातडीने स्क्वॉडच्या माध्यमातून पकडून त्यांना एक ठिकाणी कोणवाड्यामध्ये ठेवले पाहिजे, त्यांच्यावरती व्हॅक्सिनेशन केलं पाहिजे की जेणेकरून बाहेर आल्यानंतर त्यांना म्हणजे रेबीज वगैरे कोणाला होणार नाही, तर अँटी रेबीज व्हॅक्सिन्स त्यांना दिले पाहिजे. आणि कायमस्वरूपी निर्बीजीकरणाचा जो काही आपण सांगितलं ते पण तातडीने आपण केलं पाहिजे. मोकाट जनावरांचा देखील विषय आहे. त्याचप्रमाणे रस्त्यांचं जे काही नियोजन आहे तर ते मोठं काम आहे, त्याचंसुद्धा आपण प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करा. जर आपल्या महानगरपालिकेमध्ये जे जे कामं करता येतील ते ते करा, जे करता येणार नाही त्याचा शासनाकडून जर आपल्याला त्याच्यासाठी निधी पाहिजे असेल तर त्या संदर्भात देखील मला आपण सांगा आणि केंद्र शासनाचा आणि राज्य शासनाचे वेगवेगळे प्रस्ताव आपण तयार करा. त्याचप्रमाणे जे काही आपल्याला खासदार म्हणून नवीन प्रोजेक्ट आपल्या धुळे शहरामध्ये करायचे आहेत, मग त्याच्यामध्ये सिटी लायब्ररी असेल, जर सिटी लायब्ररी दोन तीन ठिकाणी असेल
ज्येष्ठ नागरिक भवन.
तर आपल्याला अम्युजमेंट पार्क असेल ते करता येईल किंवा.